नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी आमच्या गावात कशी साजरी केली जाते तुम्हाला दाखवणार आहे.
मान्यवरांना विनंती करतो की आपण जर्सीचं पूजन करायचं आहे. रमेश दादा मुंडे, धुमालजी बंधू असतील. पहा, आमच्या मान्यवरांचं किती मोठं मन आहे की आपल्यापेक्षा वरिष्ठ. नारळ घे, नारळ घे, नारळ पाहिजे. हे श्रीफळ घे. आपल्यापेक्षा वरिष्ठ आहे त्यांना सन्मान दिलेला आहे. जरी जर्सी मी दिलेली असली तरी झालं काय, हे मोठं मन लागतं. आणि खरोखरच आपले सगळे समजूतदार आहेत ग्रामस्थ आणि आपले हे सगळे युवक आमच्या. पहा, आपण याच्या अगोदरचे दिवस पाहिले असते तर मित्रांनो, आपल्याला हे बनियन बघायला मिळत नव्हते. आज आपल्याला प्रत्येक वर्षी अनेक मान्यवरांकडून जर्सीचं वाटप केलं जातं. पूजन करा. पण ग्रामस्थांचा सिंहाचा वाटा असतो आणि सर्व ग्रामस्थ आज एकजुटीने इथे उपस्थित झालेले आहेत.
सगळ्यांनी दोन हात उंच करून आपण घोषणा द्यायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महालक्ष्मी माते की. धन्यवाद. गोविंदा. खरं म्हणजे हा जो उत्साह बघितला तर मन असं भरून येतं. आज आमच्या वेणगावचं, धाकटं वेणगावचं विशेष करून नाव जर कोणी मोठं केलं असेल तर ही समोर उभी असणारी आमची तरुण भविष्य, तरुण पिढी आणि त्यांच्यानंतरची ही समोर बसणारी आता पिढी, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरं बऱ्याच वर्षापूर्वी नीट वर्ष सांगता येणार नाही, परंतु ह्या गावाशी एक नातं जोडलं गेलं, ते म्हणजे आपल्या म्हात्रे सरांचं. आणि म्हात्रे सरांचं नातं, म्हात्रे सर वयाने मोठे, परंतु आमच्या ह्या तरुण सहकाऱ्यांबद्दल असं त्यांचं जिव्हाळ्याचं एक नातं निर्माण झालं आणि त्याच्या माध्यमातून एक चांगली कबड्डीची टीम आमच्या गावाची उभी राहिली आणि त्या टीमने संपूर्ण तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या धाकट्या वेणगावचं कबड्डी टीमचं नाव आमचं रोशन केलं. आणि त्याच्यानंतर बघता बघता ह्या दहीहंडीच्या रूपाने सुद्धा एक अशा प्रकारची टीम निर्माण झाली. म्हात्रे सर, आम्ही ग्रामस्थ आपले कायमच ऋणी आहोत की अशी टीम काय तयार केली का दहीहंडीची टीम म्हटली की संपूर्ण तालुक्यात असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, वेणगावच्या दहीहंडी टीमचं नाव घेतलं जातं. याचं सगळं श्रेय मला असं आम्ही सगळे वेणगावकर तुम्हाला आणि आता आमचा भाचा संदीप हा एक आता त्याला जॉईन झालेला आहे. मी गेले कैक दिवस झाले आमचे हे सगळे तरुण प्रॅक्टिस करताना सर बघतोय, तुम्ही बरोबर आहात, संदीप तिकडनं येतोय आणि अनेक सहकारी आमचे गावातले. आम्ही किती जण सपोर्टला जवळजवळ नसतो, पण मी डोळ्यांनी बघतोय इतका पाऊस आहे, प्रत्येक तरुण कुठे ना कुठेतरी व्यवसाय निमित्त, नोकरी निमित्त आपला जो व्यवसाय सांभाळून येऊन सुद्धा सर 11-11 वाजता येऊन मुलं प्रॅक्टिस करत असतात. या मुलांसाठी एकदा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवा.
बजरंग, अरे बोल बजरंग, गोविंदा गोविंदा गोविंदा.
टी शर्टचं वाटप झालेलं आहे. आता पूर्ण गावामध्ये बालगोपाळांचं आरती करतात. अशा प्रकारे उत्सव साजरा होतो. सुरुवात झालेली आहे. हे मुलांच्या अंगावर, गोपाळांच्या अंगावर गार गरम पाणी टाकण्यात येतं. पूर्ण गावभर अशा प्रकारे सर्व गोपाळांचं आरती होते. गोविंदा, गोविंदा, गोविंदा. अशा प्रकारे मजाक मस्ती होत असते. सर्व गोपाळांच्या अंगावर पाणी उडलं जातं. उत्साहात गोपाळकाला साजरा होत आहे.
धमाल मस्ती आहे.
खूप जोरदार पाऊस आहे. तू भिजला आहे. बजरंग बली की जय. गावात अशा भरपूर दहीहंडी आहेत. एक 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 फोडतोय शिवाजी. गरम पाणी द्या, गरम पाणी द्या, थंडी वाजायला लागली. बोल बजरंग.
डोका फुटेल रे. ए कृष्णा, ए कृष्णा, ए असं दादावरती चढलेला दादा.
सगळ्या बालगोपाळांची आरती होते प्रत्येक घरी.
वीरला पहिला घ्या. पाणी पाणी दे रे.
गडबड करू नका रे. या लवकर लवकर या. टाक. तसं नको टाकू, भिजव असा. गारडले सगळे, गारडले. अशा प्रकारे आजचा गोकुलाष्टमीचा सण साजरा झालेला आहे. पूर्ण गाव सहभागी होतो. खूप मजा आली, मस्ती केली, भिजलोय, खूप गारटलो, भरपूर पाऊस पडला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गोपाल कृष्ण भगवान की जय.